तर मग विषय काय तुमचा?
जातीला कसं आहे खोंडा असं म्हणतोय हो. का आपलं गावंढळ असं म्हणतोय.
बर बर बर. आपलं नाव?
नाव भाऊ जाधव, आपण करमाळ्यावरून बोलतोय. तुमचे व्हिडिओ रोज बघतोय.
बर बर, धन्यवाद.
हां हां, लाईक बी असते तुमच्या ह्या व्हिडिओला.
बर.
म्हणून म्हणलं कसं आहे काय बघावं म्हणलं टाकून.
आता आपली याच्या अगोदर कधी गाठभेट झालती का?
नाही नाही, कवाच नाही. हे आपलं तुमचं व्हिडिओ बघतोय फक्त.
मग आता ते चांगला आहे गावंढळा ह्याचं उत्तर मी देणार, ह्याच्यावर विश्वास कसा बसायचा?
म्हणजे विश्वास तुम्ही सांगितलं 100% बसणार ना. पण गाईचा व्हिडिओ टाकलाय बघा, गाईचं बघा. गाई लय जात नाही, पण खोंडाचाच मेळ लागा ना बघा.
नाही, सगळं बरोबर आहे, पण आता मी जे उत्तर देणार आहे त्या उत्तरावर विश्वास बसेल का तुमचा?
बसन ना.
कस काय?
बसन ना राव, रोज व्हिडिओ बघतोय तुमचे बी.
आता व्हिडिओ तर असे ढीगभर व्हिडिओ बनवते ती, ढीगभर व्हिडिओ पाठवते ती. मग आता त्यातनं तुम्हाला कशी पारख होणार की बाबा ह्या माणसाला आपण प्रश्न विचारणार आणि ह्याचं मिळालेलं उत्तर आपल्याला योग्य असणार आहे?
योग्य आहे ना उत्तर.
बर बर.
का तर तुम्ही रोज बघतोय तुमची पारख बघतोय.
बर.
त्याच्यामुळे तुम्हाला बघा नंबर आता व्हिडिओ बघितल्यावर नंबर तुमचा ही झाला.
बर बर.
मग परत मग हाय पाठवून तुम्हाला व्हिडिओ टाकलाय बघा.
ठीक ठीक, चालते, बघून रिप्लाय देतो मी.
बाय ते.
हा,
बरं बरं, चालते. गाई बी बघा टाकते.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद.
हा हा.